तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. धन्य धन्य म्हणे तुका, धन्य धन्य म्हणे तुका, म्हणे तुका तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका. नुसती लंका जाळली असं नाही, हनुमंत महाबळी जाडी रावणाची जाळी हेही हनुमंतरायाने अशा प्रकारे केलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायाला शरण जातात. शरण शरण
हनुमंता
तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. भक्तीची वाट दाखवा असं विनंती कोणाला करतात? हनुमंतरायाला अशा प्रकारे करतात. हनुमंतरायांनी भक्ती केली आणि सिद्ध झाली. रामायणातले जे जाणकार असतील त्यांनी ज्यावेळेस सीतामातेनं गुपित विचारलं हनुमंतरायाला की राम संस्था कशी आहे, तिथलं तुम्ही चिंतन आहे का, हे कोणालाही पेलणार नाही आणि ते कळणारही नाही. आणि तर चाललं रामायण, चालू द्या पुढं, चालू द्या पुढं. इतकं गुपित विचारलं त्यांनी स्वरूपाविषयी आणि हनुमंतरायांनी तंतोतंत सांगितलं आणि मग सीतामाईचा विश्वास बसलेला आहे, है ना. मग म्हणूनच तुकोबाराय आणि हनुमंतरायाला शरण जातात आणि वाटा विचारतात कशाच्या? भक्तीच्या, आहे ना. म्हणून आपण सुद्धा अशा प्रकारे मी महाबली हनुमंतरायांना शरण आलेलो आहोत. शरण आलोत म्हणून तर इथपर्यंत आलो, आहे ना. आणि हनुमंतराय फलश्रुती दिल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे संपूर्ण जगत अध्यस्त अशा प्रकारे आहे. दोरीवर जसा साप भासावा, भासलेला म्हणतो बरं का, पण आपल्याला जर साप वाटला तर घाबरगुंडी उडाल्याशिवाय हा राहणार नाही. आणि भला खोटा का असाना, खोटियाचे खोटे उर फोडी, तसं ब्रह्मसत्यम पण कसं का कसं चाललंय हे सगळं? मिथ्या आहे गोष्ट खरं, पण अख्खेच्या अख्खे बेजार झालेत ना, त्याच्यातून बाहेर पडायला कोणी. हम्म. हे संपूर्ण दिसणारं जगत हे अध्यस्त आहे, भासमान आहे, स्वप्नासारखं, खरं नाही. पण भ्रांती भ्रांती तोपर्यंत ते सत्य वाटणारच आहे ना. हे संपूर्ण जगत अध्यस्त आहे आणि याला अधिष्ठान परमात्मा आहे, देव आहे, है ना. दोरीच नसली तर साप कुठून भासल? दोरी आहे म्हणून, परमात्मा आहे म्हणून जगता भास. विठ्ठल विठ्ठल. परंतु त्या अधिष्ठान परमात्म्याची जर प्राप्ती करून घ्यायची असेल तर ती संताशिवाय होऊ शकत नाही का? लक्षात घ्या, काही व्यवहार व्यवहारातल्या काही गोष्टी असतात, ती व्यवहारी माणसाला जास्त कळतात. एक दोन चार व्यवहार सांगून जातो, थोडक्यात सांगतो, जास्त वेळ नाही घेत. एक पहिला व्यवहार असा आहे दृश्यातून अदृश्याचा व्यवहार. दुसरा व्यवहार आहे अदृश्यातून दृश्याचा. तिसरा व्यवहार आहे अदृश्यातून अदृश्याचा आणि चौथा आहे दृश्यातून दृश्याचा. विठ्ठल विठ्ठल.